जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील कोळवाडी परिसरातून विद्युत प्रवाहाच्या ॲल्युमिनियम तारा व विद्युत रोहित्रातील तांब्याच्या तारा चोरी झाल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात दाखल झाल्यानंतर तात्काळ आळेफाटा पोलिसांनी तपासाची चक्रे योग्य दिशेने फिरवत अभिजित वाघ राहणार मांजरवाडी, सूरज विश्वासराव राहणार थोरांदळे, सोहम गोसावी राहणार खोडद, अजय भालेराव राहणार खोडद व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती आळेफाटा पोलिसांनी दिली आहे. ही यशस्वी कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, अमित माळुंजे, नवीन अरगडे, गणेश जगताप, ओंकार खुने, सचिन कोबल, गणेश सकपाळ यांनी केली आहे. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूयात.
माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर आणि अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सर व S D P O Chaudhar sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आळेफाटा पोलिसांनी दोन दिवसापूर्वी चार आरोपी अटक केलेले होते. त्यांच्याकडून चोरीचा, इलेक्ट्रिक वायर चोरीचा आणि कॉपर वायर चोरीचे माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत एकूण चार गुन्हे ओपन करण्यात आले असून त्यामध्ये पाच लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.